नमस्कार भावांनो, आज चालू असलेल्या रोकडेश्वर केसरी दोन हजार पंचवीस घोटावडे मैदानामध्ये बकासूरचा सेमी क्रमांक किती आणि आज बकासूरच्या गाडीवर नक्की ड्रायव्हर कोणता आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर भावांनो, आज भव्य दिव्य असं बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान श्री रे- रोकडेश्वर केसरी दोन हजार पंचवीस मौजे घोटावडे येथे प्रथम क्रमांक दीड लाख आपल्या थो आपल्याला थोड्या वेळातच समजणार आहे कोण होईल एक नंबरचा मानकरी. तर भावांनो, बकासूरचा पायरा आहे मुळशीचा लक्षा, जो बेगडे यांचा लक्ष आहे मुळशीचा आणि बकासूर ही जोडी आपल्याला गट क्रमांक आठमध्ये पळताना दिसली. सुट्टा निकाल घेतलेला आहे. बकासूर नेहमी नवनवीन पायऱ्यात येत असतो तेव्हा पायरा कोणालाच समजून येत नाही, त्यामुळे आज पायरा समजलाच नव्हता. जेव्हा मैदानात जातो तेव्हाच समजतो. असाच हा नवीन पायरा म्हणजे मुळशीचा लक्ष आणि बकासूर गट क्रमांक आठमध्ये पळाले. तर भावांनो, सेमी क्रमांक किती? सेमी क्रमांक सातमध्ये आणि तास क्रमांक चारवर, सेमी क्रमांक सात तास चारवर आपल्याला बकासूर आणि लक्षाची गाडी पळताना दिसणार आहे. म्हणजे शेवटचा सेमी आहे, सेमी सात आणि तास चार म्हणजे गाडी मधूनच लागलेली आहे. अ, तर दोघांनाही शुभेच्छा. आणि ड्रायव्हर कोण होता? ड्रायव्हर नवीनच दिसला. तर भावांनो, ड्रायव्हर आहे संतू ड्रायव्हर मोरगावचा. संतू ड्रायव्हर मोरगावचा यांनीच ही बकासूर आणि लक्षाची गाडी आणलेली आहे. आता सेमीला सुद्धा सेमी सातमध्ये तास चारवर संतू ड्रायव्हर बकासूर आणि लक्षाची गाडी आणणार आहे. तर बेस्ट ऑफ लक बकासूर आणि लक्षाला, तसेच संतू ड्रायव्हरला. धन्यवाद भावांनो.